नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सनातन धर्माबद्दल, म्हणजे ज्याला आपण हिंदू धर्म म्हणतो.
हो, आणि त्यातही काही खास गोष्टी आहेत ज्या त्याला इतर धर्मांपेक्षा म्हणजे थोडं वेगळं स्वरूप देतात.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार अशी काही वैशिष्ट्ये दिसतात जी खरोखरच काय म्हणतात त्याला अद्वितीय आहेत. आपला उद्देश फक्त फरक सांगणं नाहीये, तर हा धर्म फक्त एक रिलिजन नाही, तर एक जगण्याची पद्धत जी प्राचीन आहे आणि सतत बदलतही राहिली आहे, हे समजून घेणं आहे.
अगदी. चला तर मग सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिली गोष्ट जी लगेच जाणवते ती म्हणजे हिंदू धर्माला कोणी एक संस्थापक नाही.
हो, म्हणजे जसं ख्रिश्चन धर्मासाठी येशू किंवा इस्लामसाठी मोहम्मद पैगंबर, तसं इथे कोणी एक व्यक्ती नाही.
मग हे ज्ञान आलं कुठून? म्हणतात की ऋषींनी ऐकलं किंवा शोधलं, श्रुती म्हणतात त्याला.
बरोबर. याचा अर्थ असा की हे ज्ञान कुणा एका व्यक्तीने दिलेलं नाही, ते ध्यान, तपश्चर्या यातून ऋषींना, योगींना जाणवलं. म्हणजे हा साक्षात्कार आहे, कुणाचा आदेश नाही.
अच्छा, यामुळेच कदाचित इतकी विविधता आहे विचारांमध्ये.
अगदी. संस्थापक नसल्यामुळे विचारांवर बंधनं येत नाही.
मग दुसरा मुद्दा, देवत्वाची संकल्पना. इथे तर अनेक देव आहेत, शिव, विष्णू, देवी. हे कसं?
हे वरवर अनेकेश्वरवादी वाटू शकतं, पण गंमत अशी आहे की अंतिम सत्य म्हणजे परमतत्व एकच मानलं जातं, ब्रह्मण.
ते ऋग्वेदातलं वचन आहे ना, एकम सत विप्रा बहुधा वदंती.
अगदी तेच. सत्य एकच आहे, पण ज्ञानी लोक त्याला वेगवेगळ्या नावांनी ओळखतात.
म्हणजे देवदेवता ही त्या एकाच निराकार ब्रह्माची सगुण रूपं झाली.
बरोबर, जी आपल्याला समजायला, जोडले जायला सोपी पडतात. जणू एकाच ऊर्जेचे वेगवेगळे आविष्कार.
हे खरंच खूप वेगळं आहे. आणि मग कर्म, पुनर्जन्म आणि मोक्ष, म्हणजे संसारचक्र.
हो, बहुतेक ठिकाणी कसं असतं की एक आयुष्य आणि मग अंतिम निकाल, स्वर्ग किंवा नरक.
इथे तसं नाही.
इथे आत्मा म्हणजे आत्मन तो शाश्वत मानला जातो, नाही का?
हो, तो आत्मा आध्यात्मिक विकासासाठी अनेक जन्म घेतो आणि कर्म म्हणजे आपल्या कृती आणि त्याचे परिणाम. म्हणजे हे देवाने दिलेलं बक्षीस किंवा शिक्षा नाही.
नाही नाही, आपल्याच कर्मांची नैसर्गिक फळं आहेत ती, जी आपल्याला भोगावी लागतात जन्मोजन्मी.
आणि काळसुद्धा तो सरळ रेषेत नाही मानत, चक्रीय.
बरोबर, युगांची कल्पना आहे, सत्य, त्रेता, द्वापर, कली आणि सृष्टी प्रलयाशी पण चक्र आहेत, कल्प म्हणतात त्याला. हे सगळं सतत चालू राहतं.
आता धर्म या संकल्पनेबद्दल बोलूया. ही पण वेगळी आहे वाटतं, म्हणजे देवाच्या आज्ञा किंवा कमांडमेंट्स नाहीत.
अगदी. धर्म म्हणजे इथे कर्तव्य किंवा स्वभाव.
तो काळ, परिस्थिती आणि व्यक्तीनुसार बदलू शकतो.
म्हणजे जसं गीतेत अर्जुनाचा धर्म वेगळा आणि एखाद्या संन्याशाचा धर्म वेगळा.
हो, प्रत्येकाने आपला स्वधर्म पाळावा असं सांगितले आहे. आणि म्हणूनच जीवनाची चार उद्दिष्टे, पुरुषार्थ सांगितले आहेत.
धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष.
बरोबर. म्हणजे नुसतं कर्तव्य नाही, तर भौतिक समृद्धी, अर्थ आणि इच्छापूर्ती, काम यांनाही महत्त्व आहे. आणि अंतिम ध्येय अर्थात मोक्ष, यात संतुलन साधायचं आहे.
जे श्रुती आणि स्मृती म्हणजे गीता, रामायण, महाभारत, पुराण, कितीतरी ग्रंथ आहेत.
आणि कोणती एकच ठरलेली श्रद्धा प्रणाली किंवा क्रीड पण नाही.
म्हणजे?
कोणी नास्तिक असूनही हिंदू असू शकतो किंवा कोणी भक्त, कोणी ज्ञानी, कोणी योगी, हे कसं काय?
हेच तर याचं अनुभवाधारित स्वरूप आहे. इथे केवळ विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतः अनुभव घेण्याला, साक्षात्कार करण्याला जास्त महत्त्व आहे. म्हणूनच सत्याकडे जाण्याचे अनेक मार्ग सांगितले आहेत. भक्तियोग, ज्ञानयोग, कर्मयोग, राजयोग.
जणू एकाच डोंगरावर जायचे वेगवेगळे रस्ते.
अगदी. आणि हाच दृष्टिकोन निसर्गाकडे बघतानाही दिसतो. नद्या, पर्वत, प्राणी, झाडं या सगळ्यांमध्ये तेच चैतन्य, तेच देवत्व पाहिलं जातं.
सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे अशी भावना.
बरोबर. तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण दिलेल्या माहितीनुसार हे स्पष्ट होतंय की सनातन धर्म हा खूप लवचिक, सर्वसमावेशक दृष्टिकोन आहे. संस्थापक नाही, एकच ग्रंथ नाही, एकच मार्ग नाही, व्यक्तीनुसार धर्म बदलतो.
हो, याचा अर्थ असा की हा फक्त नियम किंवा श्रद्धांचा गठ्ठा नाहीये, तर जीवन आणि हे विश्व समजून घेण्याचा एक सतत वाहणारा, विकसित होणारा प्रवाह आहे.
जो हजारो वर्षांपासून टिकून आहे आणि आजही तितकाच प्रासंगिक वाटू शकतो.
अगदी. आणि ऐकणाऱ्यांसाठी एक विचार नक्कीच आहे इथे.
कोणता?
आजच्या या धावपळीच्या, गुंतागुंतीच्या जगात आपला धर्म म्हणजे स्वधर्म ओळखणं आणि सत्याकडे जायला अनेक मार्ग असू शकतात, ही जी प्राचीन संकल्पना आहे, ती आपल्याला आज अधिक संतुलित, अधिक अर्थपूर्ण आयुष्य जगायला कशी मदत करू शकते याचा विचार करायला हरकत नाही.
खरंय, एक महत्वाचा विचार आहे.